रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण घटस्थापने निमित्त नवरात्री विशेष देवीचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. आली वाघावरी ही स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी. आली वाघावरी ही स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी. अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची, अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. पिवळे पातळ बुट्टीदार अंगी, चोळी ती हिरवी गार. पिवळे पातळ बुट्टीदार, अंगी चोळी ती हिरवी गार. कुरळ्या केसाची अंबा माझी माहूर गडाची, कुरळ्या केसाची अंबा माझी माहूर गडाची. पुण्या गावाची आली बाई देवी, पुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. उडवी मासोळी पैंजण चाळ, वरती वाजती घुंगराची माळ.
जोडवी मासोळी पैंजण चाळ, वरती वाजती घुंगराची माळ. हौस मोठी नाचायची अंबा माझी माहूर गडाची, हौस मोठी नाचायची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. पुण्या गावाची आली बाई देवी, पुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.